पिंपरी चिंचवडची वाटचाल बीडच्या दिशेने तर चालली नाहीये ना, असा प्रश्न उपस्थित झाला, कारण पिंपरी चिंचवडमध्ये एका पोलिसाने अनेक नियम खुंटीवर टांगत बर्थडेचं जंगी सेलिब्रेशन केलं. धक्कादायक म्हणजे या बर्थडे सेलिब्रेशनचं गुन्हेगारांनी आयोजन केलं होतं, अशी खात्रीपूर्वक माहिती सूत्रांनी दिली आहे.
गोर गरीबाला न्याय, अरे गोर गरीबाला न्याय, कोण म्हणतो भेटत नाही?
पुण्यामध्ये दिवसा ढवळ्या बंदुकीच्या धाकावर दहशत माजवण्याचा प्रयत्न झालाय.
त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अरे कोण म्हणतो होत नाही?
पिंपरी चिंचवडमध्ये घडलेली एक धक्कादायक घटना. बिझनेस गेम खेळताना दोन मित्रांमध्ये वाद झाला आणि सोळा वर्षाच्या तरुणाचा त्याच्याच जवळच्या मित्रानं बेदम मारहाण करत खून केला.
अरे इसके नाते मत लगो तुम लोग.
क्या बोला हूँ?
योगेश भी था इधर, योगेश योगेश भी था इधर, योगेश ने योगेश भी था इधर. उसके इसके इसके चक्कर में फंस गए लो. मत करना भाई, मत करना.
भैया बोलो.
पेमेंट लो, निकल जाओ. मत करना भाई, खुन्नसबाजी दुश्मनी मत करना.
इसको मैचिंग दो ना.
अपने से बहुत महंगी पड़ेगी. मत करना, बंद कर दे.
ए लाल लाल दे, लाल दे रे भाई. तुम रिकॉर्डिंग ऑन हो, पूरी रिकॉर्डिंग ऑन हो पूरी.
हम्म, पूरी पूरी रखना पूरी.
ले लाल दे बेटा. तू जा, उतार के मेरे सामने आ.
नहीं नहीं, उतार के
और मेरे से कभी भी मेरे से कभी भी करना नहीं है मेरे सामने.
भाई सुनना, उस दिन से भी बात किया था मैं तेरे सामने.
किस दिन से?
समझा क्या? उस दिन भी बात किया था तेरे सामने. जब तू ना बहुत बड़बड़ कर रहा था उस दिन, होली वाले दिन पे.
उस दिन- किस दिन?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे जनतेला न्याय, अरे जनतेला न्याय, अरे गोरगरिबाला न्याय. कोण म्हणतो होत नाही? याच्यावर गुन्हा दाखल. संविधानाचा, संविधानाचा.
तेरे को तेरे को लग रहा है कि तू पुलिस को बुलाएगा तो मैं चुप रहेगा?
तू पहले होश में आ जा, चल.
हाँ, वही दे, लाल दे.
चल.
तेरे को लग रहा है तू पुलिस को बुलाएगा, मैं चुप रहेगा?
कर पहले होश.
जयप्रकाश वासवानीला न्याय जयप्रकाश वासवानीला न्याय गोरख इंगळेवर गुन्हा दाखल
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. झालंच पाहिजे.
कायद्याची फसवणूक करणाऱ्यावर गुन्हा दाखल व्यापाऱ्याची फसवणूक करणाऱ्या त्याच्यावर गुन्हा दाखल
झालंच पाहिजे. झालीच पाहिजे.
अगर मेरे से बात करने का है तो होश में.
होश में ही बोल रहा है.
तो होश में नहीं है.
कट कर उसको, वो कट कर उसको, कट कर उसको, तू उसको कट कर पहला, तू उसको कट करेगा क्या नहीं करेगा?
तो होश में नहीं है. तो पहले वहाँ बैठ, तो पहले वहाँ बैठ. ये बातें करेंगे.
मैं तेरे से अच्छे से बात कर रहा, अपन ऊपर जाके बात करेंगे आराम से, आराम से बात करेंगे.
चल इधर आ जाओ, आ जाओ इधर आओ, चल आ जाओ, तू आ जा, तू आ जा,
तू कट कर उसको पहले, तू कट करेगा, तू कट करेगा क्या नहीं करेगा?
चल बाहर आ जा, चल बाहर आ, चल बाहर आ, ऊपर नहीं, बाहर
करेगा क्या नहीं करेगा? हाँ चलो ऊपर चलो, अपन ऊपर ऐसे आराम से बात करेंगे.
बैठ.
चल, अगर तेरी जान चली जाएंगी तो तू क्या करेगा?
जानते जान को जान ही है ना, दूसरी आ जाएंगे.
अरे मर जाएगा,
तू जा बेटा, फालतू में बात कर रहा है मेरे से,
अरे मर जाएगा, सुनना, मर जाएगा.
फालतू की बातें मत कर बच्चा, जा.
फालतू की बात नहीं, मर जाएगा तू, क्या करेगा? एक ही जान है, एक ही लाइफ है. मैं तीन साल चार साल अंदर रहेंगे और क्या.
ब्लैक की ब्लू
मेरे में इतना डेरिंग है ना, तेरी दुकान पे आके तेरे से बात कर रहा है, तू बात करना आगे.
माझ्याकडे काम करणारा जे व्यक्ती होता योगेश इंगळे, त्यांनी माझी पूर्ण सेविंग्स काढून घेतली आणि मला रस्त्यावर आणले.
आज माझ्याकडे सेविंग्स काही नाही आहे आणि तो चांगल्या मोठ्या गाड्यांमध्ये कधी यू पीला कधी दिल्लीला चांगला फिरतोय, मौज करतोय. तो त्याचे भाऊ शैलेश इंगळे, निलेश इंगळे आणि योगेश इंगळे तिन्ही पण धंदा करतात व्याजाचे आणि चांगला मोठा शोरूम घालून माझ्या पैसेवर ते मौज करत आहेत. त्यांच्याकडे पैसे मागितल्यावर ते तुला रावण गँगमध्ये आहोत, विनय गायकवाड गायकवाड तुला खलास करेल याची अशी धमकी मला मिळेल मिळेल.
एकंदरीत काय मागणी आहे तुमची आता?
मी जे माझे पैसे दिले होते ते त्याच्यावर गुन्हा दाखल करून माझे सेविंगचे पैसे शहात्तर लाख तीनशे सोळा रुपये मला परत मिळावे, ही माझी मागणी आहे.
अ, काय सांगाल एकंदरीत पीडित जे आहे ते तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही हा विषय आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे आणि एकंदरीत पोलिसांनी काय तुम्हाला शब्द दिला आहे?
जय भीम. मी जीवन घोंगडे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकन पुणे शहर जिल्हा अध्यक्ष. जयप्रकाश वासवानी यांच्या दुकानामध्ये काम करणारा योगेश इंगळे यांनी त्यांचा विश्वास संपादन करून वेळोवेळी मला मदत लागते, मला व्यवसाय करायचा आहे आणि जयप्रकाश वासवानी यांना देखील असं वाटलं की एखाद्या मराठी माणसाला जर मदत केली, तो जर व्यावसायिक होत असेल तर त्याला मदत केली पाहिजे. एक व्यावसायिक म्हणून त्यांनी मदतीचा हात योगेश इंगळे यांना दिला आणि त्यांनी त्यांच्याकडून वेळोवेळी त्र्याहत्तर लाख रुपये इतकी मोठी रक्कम गेल्या सात वर्षापासून घेते, दोन हजार एकोणीस पासून घेतलेली आहे. आणि तो ज्यावेळेस हे त्याला मागण्यासाठी जात होते त्याला त्यांनी दमदाटी केली, धमकी दिली, माझे गुन्हेगारचे संबंध आहेत, माझे पोलीस अधिकाऱ्यांचे संबंध आहेत, तुला मारून टाकाल, परत तू माझ्याकडे यायचं नाही. पोलीस स्टेशनलाही ते वेळोवेळी गेले, पण पोलीस स्टेशनला देखील त्यांची तक्रार घेतली नाही. त्याच्यानंतर त्यांनी पक्षाकडे आले, पक्षाला आल्यानंतर त्यांनी तक्रारी अर्ज दिला. आमच्याकडे अर्ज दिल्यानंतर गेले दोन महिन्यापासून आम्ही हा त्यांच्यासोबत पिंपरी पोलीस स्टेशन झोन वनचे उपायुक्त, सहाय्यक आयुक्त यांच्याशी वेळोवेळी भेटून या प्रकरणासंदर्भात आम्ही विचारणा करत आहोत, पण आम्हाला समाधानकारक असं कुठलंही उत्तर मिळत नाही. उलट आम्हाला सांगितलं जातं की शासनाने अशी गाईडलाईन दिलेली आहे की कुठलाही तिराईत व्यक्ती, कुठलाही पक्ष, कुठलीही संघटना तक्रारदाराच्या बाजूने अर्ज देऊ शकत नाही, त्याच्यावरती आम्ही कुठलीही कारवाई करू शकत नाही, तुमचा अर्ज आम्ही फाईल करतो. अशा पद्धतीचं ज्यावेळेस आम्हाला सांगितलं गेलं तर आम्ही आंदोलनाची भूमिका घेतली. जयप्रकाश वासवानींना न्याय मिळाला पाहिजे याकरता आम्ही आंदोलनाची भूमिका घेतली. आंदोलनाची भूमिका घेतल्यानंतर मग त्यांनी आम्हाला सहाय्यक आयुक्त प्रकाश हिरे साहेब यांच्यासोबत चर्चा घडवून आणली आणि त्या चर्चेमधून त्यांनी आम्हाला असं सांगितलं, आश्वासन दिलं की मी त्वरित या प्रकरणाचा तपास करतो आणि या प्रकरणामध्ये शक्य होईल तेवढं चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर सुरू करतो. माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगावं लागेल. आमचं म्हणणं हेच आहे की जयप्रकाश वासवानी यांना न्याय मिळाला पाहिजे. जयप्रकाश वासवानी यांची आर्थिक फसवणूक करणारा योगेश इंगळे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. तो मोकाटपणे फिरत आहे, तो त्याचा आयुष करत आहे, तो त्याच्या पैशावरती चांगलं आयुष्य जगत आहे आणि तक्रारदार जे जयप्रकाश वासवानी आहे आणि आम्ही स्वतः देखील स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकनचे सर्व पदाधिकारी करतो. या ठिकाणी दोन महिन्यापासून आम्ही या ऑफिसला चकरा मारतोय, वेळ घालवतोय, आम्हाला दोन दोन तास थांबवलं जात आहे. म्हणजे ह्या देशाची, या पिंपरी चिंचवड शहराची, पिंपरी पोलीस स्टेशनची व्यवस्था जर पाहून बघितली तर अत्यंत गंभीर असं वाटतं की न्याय कधी मिळणार आणि न्याय मिळण्यासाठी आम्ही जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर याच्या देखील पुढं तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.
अ, सर, एकंदरीत आपण जर बघितलं तर सांगण्यात येत आहे की दोन महिन्यापासून पाठपुरावा केला गेला, मात्र पोलिसांनी याची दखल घेतली नाही. अखेरकार तुम्हाला आंदोलन करायला लागलं. काय एकंदरीत माहिती?
मी आनंद घेडे, आर पी I अध्यक्ष. गेली दोन महिन्यापासून जयप्रकाश वासवानी अ, यांना ज्या अ, इंगळेंनी फसवणूक केलेली आहे त्या फसवणुकी संदर्भात आम्ही अ, पिंपरी पोलीस स्टेशन, अ, पिंपरीचे D C P, A C P यांच्याकडे आम्ही वेळोवेळी त्यांचा पाठपुरावा केला. पाठपुरावा पुरावा करताना या पोलीस अ, कार्यालयामार्फत काय कुठलाच आम्हाला न्याय मिळ मिळत नाही असं आम्हाला दिसल्यानंतर आम्ही मग आज या जयप्रकाश वासवानी यांना न्याय मिळण्यासाठी उपायुक्त कार्यालयापासून आम्ही आंदोलन आंदोलन ठेवलं. आंदोलन ठेवण्यामागचं हेच कारण आहे की एक व्यापारी माणूस व्यापारी माणूस आपला सकाळपासून संध्याकाळ रात्रीपर्यंत कष्ट करून आपले पैसे कमवत असतो आणि कुणीतरी येतं त्याला काहीतरी आमिष दाखवतो, त्याच्याकडनं ते पैसे लूट घेतो आणि तो पैसे लुटतो आणि पैसे मागायला गेला तर त्याला धमक्या, जीव मारण्याच्या धमक्या आणि लांबून लोक दम द्याय देण्याचं काम करतात. तर अशी प्रवृत्तीला जर पोलीस पाठ पाठराखण करत असेल तर पोलिसांवरती कारवाई व्हायला पाहिजे. आणि गेली कित्येक दिवस झालं बघतो आम्ही या पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातले जेवढे पोलीस स्टेशन आहेत त्या पोलीस स्टेशनमध्ये आम्ही जातो तर त्या पोलीस स्टेशनमध्ये प्रत्येक अधिकारी हा आपली जबाबदारी झटकण्याचं काम करतो आणि झटकण्याचं काम करतो. आणि जर एखाद्या माणसावर अन्याय झाला असेल तर आरोपीला विचारणा करण्याच्या आधी पहिले फिर्यादीला उलटे सुलटे प्रश्न विचारले जातात. का फिर्यादी तिथेच घाबरतो आणि फिर्यादी विचार करतो मी पोलीस स्टेशनला जाऊ का नको जाऊ. तर या पिंपरी चिंचवड शहर आयुक्तालयाच्या ज्या क्षेत्रामध्ये इतके बेकायदेशीर कामं चालू असतात त्याच्याकडे या पोलिसांचं लक्ष जात नाही. पण एखादा माणूस जर काहीतरी त्याची फसवणूक झाली, आर्थिक अडचण आली तर त्याला अशी त्यांची वागणूक मिळते. तर माझा या पोलीस प्रशासनाचा बी मी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्या योगेश गोरख इंगळेवर चारशे वीस अंतर्गत व आणखीन काही गुन्हे लागता येईल त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मी यांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद.